स्वराज्य निर्माते युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त पूर्णाकृती पुतळ्यास विविध मान्यवरांनी अभिवादन केले. शिवस्मारक समिती, शिवव्याख्यानमाला समिती यांच्या वतीने कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. शहरातील शिवतीर्थ येथील पूर्णाकृती पुतळ्यास विविध मान्यवरांनी अभिवादन केले. यावेळी माजी नगराध्यक्ष मोतीलाल तात्या पाटील, शहादा शहराचे लोकनियुक्त नगराध्यक्ष अभिजित दादा पाटील, गंगोत्री फाउंडेशनच्या अध्यक्ष प्रीती पाटील, नगरसेवक जितेंद्र जमदाडे, गणेशराजे पाटील, पिनाकिन पटेल, सतीश जव्हेरी, अशोक सैंदाणे, कैलास पाटील, मनोहर सैंदाणे, N D Patil, advocate Sarju Chavan, Kiran Sonawane, doctor Deepak More, Jitendra More, Chandrakant Patil, Chaturbhuj Shinde, Nagin Patil, Bhushan Patil, Anil Patil, Vishal Bade, Tushar Gosavi, Rahul Koli, Jagdish Patil, Harshal Salunke, Swapnil Patil, Dhananjay Patil, Vijay Patil, Sharad Patil, Rajendra Patil यांच्यासह शिवप्रेमी उपस्थित होते. शिवजयंतीनिमित्त आयोजित रक्तदान शिबिरात उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. यावेळी रक्तदान केलेल्या दात्यांना शहादा शहराचे माजी लोकनियुक्त नगराध्यक्ष मोतीलाल तात्या पाटील, लोकनियुक्त नगराध्यक्ष अभिजित दादा पाटील यांच्या हस्ते सन्मान करत भेटवस्तू देण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंती उत्सवानिमित्त शहरातील विविध पक्ष, सामाजिक संघटना, तरुण मित्रपरिवार यांच्या वतीने विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. शहरात लागलेले बॅनर व भगव्या पताकांनी शहर फुलून निघाले आहे.